ते जाणार आपले ते आता आपले 6 महिने ते पालकांना बोलून घ्यायचं ते फोन करतो मी त्यांना. घेतलेच नाही मावशीला सोडायला आले. तुम्ही तयारी केले रे पवार, फोन केलेला आहे. उद्या नाही मम्मी पप्पा सांगितलं ना त्यांना, खात नाही म्हणलं 2-3 दिवस झाले ते त्यांना सोडून दिलं तुम्ही.
नवीन राहत आहे ना सगळं व्यवस्थित?
नवीन मुलींना काही अडचण आता समजलं ना सर्व तुम्हाला आता स्कूल रुटीन वगैरे?
काय अडचण तुम्हाला?
स्कूल युनिफॉर्म येते, आले का मिळून जातील. सध्या मावशीने दिलेले आहे तुम्हाला. काय मान दुखते ना? उशी घेते का तू झोपताना? नाही घेत. घरी दुखत होते का मान? घरी दुखत नव्हती, इथे आले दुखायला लागली.
मानेचा व्यायाम कर थोडासा.
ठीक आहे, उद्या डॉक्टर आले का दाखवून घेऊ.
हा, ते चालते जरा, सारखं चालू, फोन कर फोन कर.
मान दुखी डॉक्टर येतील ना उद्या. उद्या डॉक्टर आले का एकदा दाखवून घेऊ, मग त्यांचं काय म्हणणं आहे ते बघू आपण. ते म्हणते घरी काय नव्हतं दुखत म्हणे.
किती सारखे म्हणते मावशी फोन करा ना, मावशी फोन करा ना.
मग त्यामुळं आपण ते मोठ्या मुलींचे ॲडमिशन केले नाही यावेळेस. आपण आठवीचे पण ते एक दोनच केलेले तेवढे पण आपल्याला माहिती आहे. तर कोणाची काही अडचण आता? जुन्या मुलीचे नवीन मुलींना हे करताना कोऑपरेट करताना काय अडचण आली त्यांना विचार करायचा. अभ्यास असेल, बाकी काय असेल, मावशींना सांगायचं. काही त्रास होत असेल आजारासंदर्भात. गरम पाणी असतं ना तुम्हाला आंघोळीला? ओके. नाश्ता करता का सर्व मुली? जेवण भरपूर नाश्ता करायचा, जेवण करायचा, खाऊ आपला कमी खायचा.
नवीन मुली काय
मेसचं जेवण आहे ते. दूध घेत नाही कोण कोण घेत नाही मुली प्रायमरीच्या?
चहा पाजा त्यांना मग.
घ्यायचे दूध सर्वांनी. जेवण वगैरे सर्वांनी पोटभर करायचे. मग उष्णेचे तो असे चक्कर येते.
जेवण करताना सर्व बसून नाही राहत ना तिथे गेल्यानंतर कुणी?
हां,
आता नवीन निघेल का हो सर? जे जेवण नाही कारण त्यांनी 100 रुपये कापी त्यांनी दररोज नावावर पडत्या ना.
हो
जेवण न करणाऱ्या मुलांना फाईन पडणार आहे. जेवण नाही केलं की 100 रुपये नावावरती, कारण की ते वेस्टेज गेलं की त्याच्या नावावर 100
हा,
हो,
रुपये.
100 रुपये दररोजचे 100 रुपये. मग महिन्याचे किती होत्या याचा विचार करा तुम्ही.
एवढं वेस्टेज लय आहे. एका दिवसाला 100 रुपये.
एका दिवसाचे 100.
कारण की आपल्याला त्याच्यावर तेवढा खर्च येतो. आपण तुमचं जेवण बनवतो आणि तुम्ही जर खात नसाल, वेस्टेज टाकणाऱ्याचे सुद्धा तुम्ही म्हणाल जेवण केलं आणि थोडी अर्धी पोळी ठेवली, वेस्टेज दिसलं, क्लीन ताट नसेल की नावा फाईन पडणार.
100 रुपये दिवसाला 100.
बरं, दुसरं एक घरचे मेडिसिन कोणाकोणाकडे आणलेले आहे घरून?
होम मेडिसिन
हो, मेडिसिन कोणाचं आहे टॅबलेट
तुमच्या स्वतः जवळ आहे का? सिकरूममध्ये जमा केलंय ना?
तुझं आहे का?
तिथं काय पाहिजे दाखवून घ्या सिस्टरांना.
काय काय सिस्टरकडे नाही नेलं का?
सिस्टरला दाखवून घ्या. आता ते उद्या दोन परवा आले दाखवून घ्या. तिथं काय ते दाखवून घ्या ना.
ते पवारचा केलं का पाणी?
त्याला फोन येणार आहे उद्या. हां, सांगितलं त्यांना, त्यांना सांगा, त्याला सांगा म्हणे
झालं मग आजच्या दिवस अजून बरं नाही लागत.
नवीन मुली एकदा हातवरती करा रे, म्हणजे व्हिडिओमध्ये ते कॅच होतील चांगले.
मी येणार आहे, तुम्ही पहिल्यांदा यावं लागेल तुम्हाला.
म्हणजे मग ते अजून बरं नाही होईल.
आणि इकडे बघा व्यवस्थित,
सरळ करा व्यवस्थित असा हात हात वर करायचा आहे.
ज्या नवीन आहे त्यांनी वर हात करा.
तुमचे पॅरेंट्स बघणारे, त्यांना कळायला पाहिजे तुम्ही आहे इथे व्यवस्थित.
हो हो. कोणाला काय अडचण, काही डाऊट कोणाला?
हाऊस आवडला ना तुम्हाला तो का बदलायचा? टेरेसवर आहे जागा आपल्याकडे. मग
मॅडम कधी आलं? काय तुमचं घेतलं तुम्ही? हाऊस मिटिंग घेतो त्याचा उद्देश एकच आहे की आपल्या म्हणजे तुम्हाला काही अडचणी असतील, अडचणी आहे हॉस्टेल संदर्भात, मेस स्कूलच्या संदर्भात, ते आपण इथे सांगायचे आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं की नवीन मुलं आहेत, मुली आहेत, ते आम्हाला काही बोलत नाही, काही सांगत नाही आणि मग काय करतात ते डायरेक्टली पॅरेंट्स पालक आले का मग सांगतात ही मुलगी हे करते, तुम्ही हे केलं ते केलं, मेसच्या संदर्भात, School संदर्भात. मग ते आडी अडचणी डायरेक्टली पॅरेंट्सला सांगतात. असं करायचं नाही. आधी सर्वात आधी तुम्ही ती गोष्ट असेल तर ती मावशीला सांगा, मावशी आम्हाला सांगते किंवा डायरेक्ट मला सांगा. चला, आलं लक्षात? डायरेक्ट पालकांना कोणी सांगणार नाही. ती प्रथा आपल्याला बंद करायची आता. कोणती अडचण असेल तुम्ही पॅरेंट्सला सांगितल्यानंतर पॅरेंट्स काय करता मग आम्हाला सांगता ना. मग आम्हाला सांगितल्यानंतर आम्हाला त्याच्यावर हे करावं लागतं. पण आम्हाला काही ऑलरेडी आधी कल्पना नसेल, पूर्वकल्पना, आम्ही तिथे काही करू शकत नाही ना.
भुजबळ सरांची भीती वाटते का तुम्हाला त्यांना सांगायला?
काही आधी अडचणी असेल तर ते सांगत चालायचे.
हां, त्यांना सांगायला भीती वाटते का?
सेजल पाटील
त्यांना सांगायचं.
इथलं लक्ष द्या, सांगितलं ते सर हे करतायत तिथे. अनुष्का पवार सांगायचं चालायचं आहे काय असेल ते. सर्वांनी आपण अभ्यासासाठी ते आहोत, अभ्यास करायचा आहे चांगल्या पद्धतीने. ते प्रथम मुलगी आहे तर मागच्या वर्षी 10वीचा 10thचा रिझल्ट लागलेला आहे. मुलीने आपल्या बोर्ड रिझल्ट 2 आदिती तासकर आणि लता समृद्धी हे मुली ते पहिल्या 5मध्ये आलेले आहेत. आलं लक्षात?
त्या दोघींचं अभिनंदन.
याचा अर्थ या वर्षी ज्या दहावीला आहे त्यांची जबाबदारी वाढली, बरोबर ना?
जबाबदारी वाढलेली.
मुलीच आल्या पाहिजे, हो की नाही? त्या हिशोबाने तुम्ही अभ्यास करायला पाहिजे.
मागच्या वर्षी ज्या दोन आलेल्या आहेत, नेक्स्ट इयरला आपल्या कमीत कमी चार मुली आल्या पाहिजे त्याच्यामध्ये, टॉप फाईव्हमध्ये, फर्स्ट फाईव्हमध्ये. काय अडी अडचणी येतात, आपण अभ्यासावर फोकस करायचे आणि अभ्यासासाठी आपण आहोत. आता शर्दा मॅडम जे आहेत ते सर्व मुली आल्यानंतर तुमची मिटिंग घेणार आहेत. शर्दा मॅडम स्वतः तुम्हाला इन्स्ट्रक्शन देणार आहेत आणि वेळोवेळी ते आपण दिवशी तुम्हाला काही येतात ते सूचना करतील, तिच्या काटेकोरपणे पालन करायचं आपल्याला आणि अभ्यास पण चांगला तुमच्या प्रोग्रेससाठी, तुमच्या मार्क वगैरे वाढण्यासाठी आणि स्टडीसाठी आणि फायदेशीर सूचना आहेत आणि लक्षात पाहिजे तेवढी आपण घ्यायची सर्वांनी. काही अडचणी असेल त्या बोलत चला, सांगत चला. सर्वांना पेन पेन्सिल वगैरे आणलं आहे सर्वांनी, नवीन मुलींनी फुल बॅग तुमच्या पालकांना आहे ना, सर्वांना सांगून नवीन घेऊन या त्यांच्या हाताखाली. ते घेतलेले नाही त्यांना सांगितलं होतं आपण त्या विषयी करा, ते येऊन सोडून गेले. या अभ्यासामध्ये जे शिकत आहे त्यांनी आपल्याला काय अडचणी काही विषयाची विचारून घ्यायची त्या टीचर्सला, मॅडम सर कोण असतील. हॉस्टेलमध्ये आपला सकाळची वेळ स्कूलची झालीच पाहिजे. मॉर्निंगची 7 ते 8, रात्री 8 ते 9, भरपूर वेळ आपण 24 तास तिथे असतो. बऱ्याचशा पालकांनी फोन केले, त्यांचा रिझल्ट लागल्यानंतर ते म्हणाले, सर हे आपण न्यूज पेपरमध्ये ते दिलेली होती, न्यूज दिलेली होती, पाहिली असेल तुम्ही सर्वांनी. तर त्यांनी फोन करून विचारलं की याच्यामध्ये जे आलेले आहेत पहिले पाच, याच्यामध्ये हॉस्टेलचे किती विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, मुली आहेत. त्याच्या म्हणण्याचा उद्देश होता की 24 तास जर मुलं इथे असतील तर त्यांना मार्क जास्त पडलेच पाहिजेत. त्यांचं काही चुकीचं म्हणणं नाही. आपल्याला जास्तीत जास्त जो वेळ आहे तो आपल्याला अभ्यासामध्ये खर्च करायचा. गेम्स टायमिंग आहे, गेम्स आलेले तेवढ्यापुरती 1-1.5 तास प्रॅक्टिस केली, संपला विषय. पुन्हा परत आपल्या हाऊसमध्ये गेलो आपण, आपला स्टडी. कुठल्या प्रकारचे भांडण वाद एकमेकीबरोबर आबोला हे ठेवायचं नाही आपण इथून पुढे. आता सहकार्याची भावना ठेवायची. काय करायचं? कॉपरेशन करायचं एकमेकीला. आपलं काय वस्तू पाहिजे असेल ती द्यायची, तिची पाहिजे असेल आपण घ्यायची, परंतु ते विसरून घ्यायची.
त्या वस्तूचं काम झाल्यानंतर ती पुन्हा परत आपण परत द्यायची. पण मग काय होतं की एखादी वस्तू आपण घेतो एखाद्या मुलीची आणि मग ते पालक आल्यानंतर ते कळतं. मागच्या वेळेला झालं होतं ना तसं बाई,
हम्म.
की गायत्री पेंढारीने काय घेतले होते ओढणे कोणाची त्या एका मुलीने, सायली शिंदे आहे ना ते, सायली शिंदेची घेतली बरोबर.
आहे.
हां,
कोणाचं कोणी खाऊ पण चोरायचा नाही.
काही द्यायचं नाही घ्यायचं नाही, बाईंना आधी हे करायचं. बाईंना पण माहीत नसतं त्या गोष्टी, तुम्ही परस्पर एकमेकीला देतात ते.
कोणी कोणाचं खाऊ खायचा नाही आणि चोरायचा नाही.
भरपूर दिलेला आहे खाऊ आपल्याला. पालक परत म्हणतात पोस्टर सूर्यवंशी काय म्हणतात, आता एवढा खाऊन दिला लगेच संपला यांचं, लगेच 8 दिवसात 15 दिवसात झालं
आपण दर रविवारी मीटिंग कशासाठी घेतो माहिती ना तुम्हाला? कशासाठी घेतो? तुमच्या ज्या अडचणी असतील त्या तुम्ही इथे व्यक्त केल्या पाहिजे, बोलून दाखवल्या पाहिजे, बरोबर ना?
सगळ्यात महत्त्वाचं
जेणेकरून हाऊसमध्ये काय चुकीचं घडतंय, तुम्हाला काही त्रास होतोय किंवा कोणाचा खाऊ संपलाय, कोणाचे पेन संपले, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे कळतात.
त्या मुलीच्या 9-10च्या काही मुलींच्या पॅरेंट्सची कंप्लेंट चालली आहे की या 9-10च्या नवी दहावीच्या ज्या मुली आहेत त्या आमच्या मुलींना बोलतात, हे करतात.